गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील सर्व रस्ते नीटनेटके राहतील यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, अशा सक्त सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. पाहूयात.
काढला सिंधुदुर्ग ॲडमिनिस्ट्रेशनच्या याच्यावर काय टॅग केला, लगेच आपल्या संबंधित सर्व अधिकाऱ्याकडे तो विषय जाऊन दे, त्यांनी लिखे लगेच तिथे पाठवून तो खड्डा बुजवला तर विषय सुटतो. एकदमच काय सगळं परफेक्ट करा. आपला पावसाळी जिल्हा आहे, एवढं पण लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आता गेल्या 3 दिवसामध्ये कामच करणं पॉसिबल नव्हतं, पण आता तुम्ही लोक बरोबर ग्रीप पकडा, किमान 26 तारखेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी संपल्या पाहिजेत हा, जेणेकरून 27 पासून आपण गणेश चतुर्थीच्या दृष्टिकोनात लक्ष ठेवण्याचं काम ठेवू.
तर यामध्ये अजूनही काही नॅशनल हायवेवाल्यांच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, कारण त्यांचा गाडीचा स्पीड जो आहे तो नॅशनल हायवे जास्ती असतो. तिथे खड्डा केला तर मध्ये म्हणजे माणूस तिथे मरायची शक्यता जास्ती आहे. तर तो स्पीड मेंटेन, त्या स्पीड जर पुढे आला आणि खड्ड्यात गेला तर गडबड होते. विहार किंवा याच्या थोडासा स्पीड कमी असतो मग लोकांचा, त्यामुळे जास्त इतका त्रास नाही आहे. पण हायवेवर मात्र आपल्याला आपल्याला खूप काळजी घ्यायला पाहिजे, कारण तिथे मोठे मोठे खड्डे आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये गाडी गेली तर ती गाडी डॅमेज होणार आणि माणूस पण डॅमेज होणार त्यामध्ये.
प्रामुख्याने तुमचे साईड रोड ह्याच्यावर बऱ्यापैकी खड्डे मॅडम किंवा आपल्याला मॅडम पडलेलं आहे, त्याच्यावर थोडं जास्त टीम लावा आणि त्याच्यावर जरा भरण्याचा कार्यक्रम जोमाने घ्या ना.
हां, आणि ते वारंवार आपल्याकडे ते म्हणजे जरा निघालं तर ते आपल्याला लगेच तिथं भरता आलं पाहिजे, अशी व्यवस्था पाहिजे आपल्याकडे. पूर्ण हायवेवर तुमचे 2-3 टीम ठेवा.
तुमच्या कम्युनिकेशन तुमच्या खालच्या टीम बरोबर मॅडम अतिशय चांगलं असलं पाहिजे. खालची काय झालं तर लगेच त्यांनी तुम्हाला कळवायचं की तुम्ही काय बघितलं, तर लगेच त्या तुम्हाला काय तक्रार आमच्या लोकांकडून कोणाकडून आली तर लगेच त्यानुसार तुमचा रिस्पॉन्स किंवा हे जो रिॲक्शन टाईम आहे ना तो फास्ट असला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.